मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या पाहतोय महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे, वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे आणि अपक्ष म्हणून अनेक उमेदवार उभे आहेत. परंतु प्रचार झालेला आहे, त्यांची रंग प्रचाराची, परंतु काही गावातील विकास कामे हे शून्यच पाहायला मिळत आहेत. नेमकं गेल्या पंचवार्षिक मध्ये अनेक आश्वासनं देऊन सुद्धा तेथील विकास काम शून्यच आहे. नेमकं काय काय विकास काम रखडलेले आहेत हे सुद्धा पाहणं औचित्याचं. पण बीड तांदळाची वाडी पोहोचलो, जनतेचा कौल हे कुणाला पाहणार आहे हे आहे. काही ग्रामस्थ आहेत, आपण जाणून घेणार आहोत जनतेचा कौल कोणाकडे, नेमकं काय सांग तांदळाची वाडी गावात मध्ये जनतेचा कौल कुणाला आहे?
जनता कसं आहे आपापल्या मनावर. मी सांगतो, पाठीमागं ताईनं नव्वद लाख रुपये रोड परत मागले एक करण्यापूर्वी अं, ताण टाकून शिम- गावात पुन्हा ताईच्या माध्यमातूनच पुन्हा निमित्त ताई लाख रुपये टाकून केला आणि पुन्हा आमच्या गावात आणखी एक भगवान मंदिर उभं होणार, त्याच्याकरता सभामंडपासाठी पुन्हा आणखी अं, एक, सभामंडपासाठी आता फंड घोषित सात लाख घोषित केलाय. माझ्या माहितीनुसार कंपनी ताईच्या पाठीमागे उभं राहणार.
नेमकं काय सांग, गावामध्ये अनेक विकास कामं रखडलेले आहेत. हो, सांगा.
आमचा जे विकास करेन त्यांना आम्ही मतदान करू, दुसरा काही विषय नाही.
गेल्या पंचवार्षिक मध्ये काय काय काम, कोणती आश्वासनं दिली?
मध्ये काहीच काम केलेलं नाही. तर वर्षामध्ये रोड दिलाय फक्त, ह्या ह्या वर्षामध्ये रोड विषय नाही.
गावामध्ये सध्या विकास आता, अं, कोणत्या अं, वंचित आहे गाव?
कोणत्या कारणामुळे लाईट नाही, आणखी पाणी नाही, लाईट अजून आ- आठ दिवस गेलेली लाईट, आणखी लाईटीचा पत्ता नाही. कोण सरपंच आहे, कोण काय आहे, तर काय वाल्याला दुसरं काही नाही विषय. विकास जे करीन
आपण राहणार.
आम्ही असं सांगू शकत नाही. जे आमचा विकास करीन त्याला आम्ही मतदान करू शकतो.
नक्कीच. काय सांगाल, अं, पंचवार्षिक मध्ये विकास आहेत गावामध्ये, परंतु अं, यावेळेस महायुतीकडून पंकजा मुंडे, महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे आणि वंचितकडून अशोक हिंगे आणि अपक्ष म्हणून अनेक उमेदवार उभे आहेत. त्यांची प्रचार जोरदार सुरू आहे. नेमकं ह्यावेळेस तुमचा
ना आमचा कौल पंकजा ताईलाच, कारण त्यांचं गलित दिली सरकार आहे. आम्हाला अनेक आशा आहे. त्यांचं वडील होतं तेव्हा आम्ही ऊसतोड कम काम करत आम्ही. आमच्यासाठी मुंडे साहेबांनी मोठं काम करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांनी दगड उभा केला तरी आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे, कारण आम्हाला अनेक अपेक्षा आहे. काही ताईचं खच्चीकरण मध्ये ते त्यांचं मस्त सरकार आलं पण ताई पडल्या इकडं आल्या ते मुंदडा, पण ते काय मुंदडा म्हणजे ते दोन डगरी हात गडीत अं, र- दिवसभर एका संध्याकाळी एका त्यांचा धंदा आहे. ते राजकारणी लोक आहेत, पण एक आमचा गोरगरिबाचा वाले मुंडे साहेब आहे, म्हणून आम्ही तसं देव समजून आणि पंकजा ताईलाच मतदान करावं वाटते. मग आम्हाला योजना नाही का, आम्हाला पाण्याची अडचण आहे, ही अडचण पण एक आमच्या अपेक्षा आहेत की एक आमचं मायबाप म्हणून मुंडे साहेबाचाच घराणा उभा राहू शकतो, ही ही आम्हाला खात्री आहे अजून, म्हणून आम्ही झटणार.
गेल्या पंच गेल्या पंचवार्षिक मध्ये अनेक आश्वासनं सुद्धा दिले होते.
आम्ही पंकजा ताई
या गावामध्ये प्रचारार्थ अनेक उमेदवार सुद्धा आले होते, यावेळी सुद्धा येणार, ते आश्वासन पूर्ण केले की त्या उमेदवारांनी?
ना काय केलं ते मुंडे साहेबाच्याच ह्याच्या नेतृत्वाखाली विमलताई मुंदडाची ते सुना आली, ते नमिता मुंदडा. आमच्या गावातून सायकल जाणं मुश्किल होते, चिकोलीत का आम्हाला चड्डी चड्डी सुद्धा घालायची पंचायत होती, असं गावातून ते कमीत कमी रस्ता झालाय, एक शंभरातून वीस टक्के काम केलंय त्यांनी. त्याच्या म्हणताना मग आम्ही पंकजा ताईलाच मतदान करू आणि विश्वास ठेवू, त्यांना बी तुमचा निरोप जावा की आमच्या गावात फक्त लाईटची आणि पाण्याची जरा बिकट अवस्था झाली बघा.
नेमकी अपेक्षा काय राहील?
तलाव होतं, तलाव वाटले, टँकरनं पाणी पुरवठा द्यावा. मस्त त्यांनी काय जलयुक्त शिवारमधून पाणी पुरवठा योजना दिली, पण पाणीच नाही ना, पाणीच नाही तर काय करणार म्हणताना अजून काय त्यांनी एखादी नवीन योजना द्यावा गावाला, कमीत कमी लाईट आणि पाणी द्या. आता आम्हाला काय भाकरी द्या म्हणलं तर कधी भाकरी थापतान का ताई तरी, अगर बजरंग बाप्पा तरी, अगर खूप शरद पवार तरी, पण आम्हाला भाकरीला पाणी पाहिजे, प्यायला तरी पाणी पाहिजे, अशी योजना व्हावा, दुसरं काय ना.
नेमकं काय सांगाल बाबा, मा आता सध्या निवडणूक लागली आहे, लोकसभा निवडणूक, खासदारकीची निवडणूक, नेमकं तुम्हाला काय वाटतं कोण खासदार व्हावं?
कोण आपली पंकज ताईच कोण, दुसरं कोण?
नेमकं गावामध्ये कोणत्या अडचणीचा सामना करावा लागतोय?
अडचणीचा त्याचा रस्त्याचा
लाईट, पाणी.
गेल्या
लाईट.